महाविकास आघाडी
महाविकास आघाडी किमान एकशे पासष्ट, किमान एकशे पासष्ट जागा.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीचं काय?
महाविकास आघाडी
महाविकास आघाडी किमान एकशे पासष्ट.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीचं काय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना आदरणीय पवार साहेबांची महाराष्ट्रात ही सुनामी दिसते आणि त्यामुळे तुम्हाला किमान साठ ते पासष्ट जागा निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा होईल.
सर, शंभर पेक्षा अधिक मतदारसंघात ट्रम्पेट आहे.
हे बघा, मुख्यमंत्री कोण याच्याविषयी आमची ही लढाईच नाहीये. ही लढाई महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी आहे. महाराष्ट्रातला युवक असेल, महाराष्ट्रातल्या माता भगिनींची सुरक्षा असेल, महाराष्ट्रातल्या युवकांचा रोजगार असेल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा शेतमालाला हमीभाव मिळण्याची जी भावना असेल, या सगळ्या गोष्टींसाठी ही लढाई आहे.
राष्ट्रवादी
त्यामुळे ही लढाई ही लढाई मुख्यमंत्री कोण यापेक्षा महाराष्ट्र कुठल्या दिशेने जाणार याची लढाई हे मला
राष्ट्रवादी
ऐका ना, ट्रम्पेट ट्रम्पेट
वाटतं.
राष्ट्रवादी
शंभर पेक्षा अधिक मतदारसंघात ट्रम्पेट आहे.
राष्ट्रवादी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतच नाही असं सुप्रिया सुळे म्हणलेले आहेत.
सुप्रियाताई,
नेमकं कोण आहेत शर्यतीत?
मी तुम्हाला सांगितलं, मुख्यमंत्री पदापेक्षा ही लढाई महाराष्ट्र धर्माची आहे. मुख्यमंत्री कोण होतं यापेक्षा महाराष्ट्रातल्या युवकांना रोजगार मिळतोय का, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळतोय का, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतायत का, महाराष्ट्राच्या माता भगिनींना सुरक्षित वातावरण तयार होतंय का, हे जास्त बघणं गरजेचं आहे.
ट्रम्पेटचं काय शंभर शंभर पेक्षा अधिक शंभर पेक्षा अधिक
खासदार साहेब, जुन्नर जुन्नर मध्ये शिवसेना अनेक अनेक
नाव बदललं.
मतदारसंघात ट्रम्पेट आणि
अनेक ठिकाणी लोकसभेला
हे बघा,
मोठा फटका होता.
लोकसभेला फटका बसला होता लोकसभेला फटका होता.
तुमचं हे जे उत्तर आहे, जनता सुज्ञ आहे. लोकसभेला एका जागी फटका बसला, पण एकतीस जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले होते आणि आता त्यामुळेच महायुतीला कदाचित निवडणूक आयोगाच्या आडून असा रडीचा डाव खेळावा लागतोय हे जनता जाणते.
शिवसेना किंवा राष्ट्रवादी एकमेकांना.
शिवजन्मभूमीचा शिलेदार हा निष्ठावंतच असला पाहिजे. त्यामुळे शिवजन्मभूमीमध्ये सत्यशील शेरकर हेच आमदार होणार, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ.
शिवसेना.